मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण छान असा एपिसोड पाहूयात. त्याआधी तुम्ही आत्तापर्यंत आपलं Mira's Voice हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. अशाच नवनवीन आणि सोबतच डेली मालिकांचे अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलवरती सतत पाहायला ऐकायला मिळणार आहेत. तर प्रेक्षकांनो, इथे पुढील भाग खूप सुंदर आणि त्याहून तो तेवढाच इंटरेस्टिंग असा झालेला आहे. इथे आता पुढील भागामध्ये आपण असं पाहत आहोत की आता इथे सायली मात्र खूप अपसेट झालेली असते. तिला वाईट वाटलेलं असतं की आता इथे जो अर्जुन आहे त्याने मात्र इथे तिने बनवलेले जे काही थालीपीठ आहेत किंवा जे काही इथे पदार्थ आहे तो पदार्थ इथे आता त्यानं खाल्लेला नसतो. त्यामुळे इथे सायली खूपच जास्त टेन्शनमध्ये येते आणि सायली टेन्शनमध्ये आल्याच्यानंतर आता इथे जो काही अर्जुन आहे त्याला त्याच्याशी काहीच घेणं देणं नसतं की सायलीला काय वाटलेलं असेल. आणि आता प्रेक्षकांनो, ह्या सर्व काही गोष्टी या पद्धतीने झाल्याच्यानंतर आता इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जेव्हा आता इथे अर्जुन हा ऑफिसमधून घरी येतो आणि घरी आल्याच्यानंतर तरीसुद्धा इथे तो फुगलेलाच असतो आणि तेव्हा आता इथे जी काही सायली आहे ती इथे त्याच्याकडे पाहतसुद्धा नसते आणि इथे अर्जुन जो आहे तो मात्र इथे आता सायलीकडे पाहतो आणि तेव्हा पूर्णाई ह्या आणि त्याबरोबर मधुभाऊ जे आहे ते दोघेसुद्धा इथेच बसलेले असतात आणि दोघेसुद्धा आता इथेच बसलेले असल्याकारणाने आता इथे जो काही अर्जुन आहे तो मात्र इथे आता एक काम करत असतो आणि ते म्हणजेच की आता इथे त्याला असं वाटत असतं की आता काही जरी झालं तरीसुद्धा आता इथे जी काही सायली आहे सायलीला मात्र इथे आता बोलायचं नाही. पण आता ज्या पद्धतीने इथे पूर्णाई म्हणत असतात की इथे काय भन्नाट पालकाचे थालीपीठ तयार झाले होते आणि तेव्हा ही गोष्ट इथे ऐकल्याच्या नंतर अर्जुनला मात्र खूपच मोठा धक्का इथे बसलेला असतो आणि तेव्हा अर्जुनला आता इथे खूप मोठा धक्का बसल्याच्या नंतर त्याला असं वाटत असतं की म्हणजे खरंचच इथे आता जी सायली आहे ती इथे जेवलेली नाही आहे किंवा इथे आता ती माझ्यासाठी थांबलेली आहे असं इथे त्याला वाटत असतं. आणि ह्या सर्व गोष्टी इथे आता त्याला वाटल्याच्या नंतर आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जेव्हा आता इथे जी काही आपली सायली आहे ती इथे बोलत असते की आता इथे जो काही आपला अर्जुन आहे तो इथे काहीच बोलत नाही आहे आणि त्यामुळे इथे आता जी काही सायली आहे तीसुद्धा इथे आता अर्जुनशी काहीच बोलत नसते. आणि पूर्णाईकडून आणि त्याबरोबरच इथे बाकीच्यांकडून त्यांना एक गोष्ट समजते की सायलीने सुद्धा इथे काहीच खाल्लेलं नाही आहे. आणि तेव्हा अर्जुनला खरंच खूप वाईट वाटलेलं असतं की सायलीसुद्धा इथे त्याच्याकरिता जेवलेली नाही आहे. आणि त्यामुळे इथे आता तो डायरेक्टच इथे सायलीकडे जातो आणि सायलीकडे गेल्याच्यानंतर इथे आता तो तिच्याशी बोलत असतो की हे सर्व काही या पद्धतीने कसं झालेलं आहे. आणि त्याचसोबत इथे आता जो काही अर्जुन आहे तो मात्र इथे आता तिच्याशी बोलायला जातो आणि तिच्याशी बोलायला गेल्याच्यानंतर इथे मात्र सायली त्याच्याशी इथे काहीच बोलत नसते. आणि तेव्हा इथे त्याला समजतं की सायलीने इथे आता जेवण केलेलं नाही आहे आणि मला तिला जेवायला द्यायलाच हवं असं इथे तो बोलत असतो. आणि ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर आता अर्जुन आणि सायली दोघं सुद्धा एकमेकांना घास भरवत असतात आणि दोघांनी सुद्धा आता इथे एकमेकांना घास भरवल्याच्या नंतर इथे मात्र अर्जुन म्हणत असतो की हे सर्व काही तुम्ही माझ्यासाठी केलेलं आहे, म्हणजे खरंच इथे हिरव्या रंगाचे पराठे बनवलेत, नक्कीच सायलीचं माझ्यावरती प्रेम असेल का असं त्याच्या मनामध्ये विचार येतो.
तर आता प्रेक्षकांनो, इथे मात्र दोघांनी एकमेकांना घास भरवल्याच्या नंतर ते दोघेसुद्धा आपापल्या खोलीमध्ये जातात. आपापल्या खोलीमध्ये गेल्याच्या नंतर आता जो काही अर्जुन आहे तो इथे सायली गुणगुणत असते आणि सायली गाणं गुणगुणत असताना इथे आता जो काही अर्जुन आहे तो मात्र इथे आता सायलीकडे पाहतो आणि सायलीकडे पाहिल्याच्या नंतर इथे त्याला असं वाटत असतं इथे सायली खरंच खूप खुश आहे आणि सायली हल्ली खूपच जास्त गाणं इथे गुणगुणायला लागलेले आहे असं इथे त्याच्या जाऊन मनामध्ये येत असतं. आणि ह्या सर्व काही गोष्टी आता त्याच्या मनामध्ये आल्याच्या नंतर इथे आता तो खूप मनोमनच खुश झालेला असतो. तर आता प्रेक्षकांनो, इथे मात्र सायलीने गाणं गुणगुणत असताना अर्जुन खूप खुश झालेला असतो आणि अर्जुन खुश झाल्याच्या नंतर आता इथे त्याच्या मनामध्ये असं असतं की नक्की सायलीला इथे माझ्याबद्दल काहीतरी वाटत आहे, सायलीचं खरंच इथे माझ्यावरती प्रेम आहे का, ही सुद्धा गोष्ट इथे मी शोधली पाहिजे असं इथे त्याच्या मनामध्ये येत असतं. तर प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग जर तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि उद्याचा भाग नक्की पहा, कारण उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की आता इथे जे काही आपली सायली आहे, सायली आणि त्यासोबतच इथे आता जो काही अर्जुन आहे इथे ते दोघं लवकरच एकमेकांना प्रपोज करताना सुद्धा इथे दिसणार आहेत. तर अशाच नवनवीन डेली मालिकांचे जर तुम्हाला अपडेट्स जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करू शकता.
तर पुन्हा भेटूयात अशाच एका छान आणि रंजक अशा एपिसोडसोबत, अपडेटसोबत. तोपर्यंत पाहत रहा ठरलं तर मग या मालिकेचे असेच नवनवीन आणि सोबतच लेटेस्ट एपिसोड. भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.